वास्तुशास्त्रात दिशांना विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे बरेच लोक घर नवीन घेताना किंवा घर बनवताना त्यांच्या घराचा दरवाजा, खिडक्या, देवघर यांची दिशा विचारात घेतात. वास्तुशास्त्रात कोणत्या दिशेला काय असायला हवं आणि काय नको, त्याचे फायदे तोटे हे सगळंच काही सांगतं. वास्तुशास्त्राचं महत्त्व ज्यांना माहीत आहे त्यांना हे देखील चांगलंच माहीत आहे की प्रत्येक गोष्ट वास्तूनुसार करणं किती आवश्यक आहे. घराची vastu जर चांगली किंवा बरोबर असेल तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख, सौभाग्य, संपत्ती मिळते. तर वास्तूच्या विरुद्ध काही केलं तर त्याचे अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात आणि लाभाऐवजी तोटा सुद्धा होतो. याचा अनुभव अनेकांनी घेतलेला असेल. परंतु तुम्हाला माहिती आहे का की नुसत्या वस्तूच नाही तर आपल्या खाण्याची आणि झोपण्याची दिशा ही वास्तुशास्त्रामध्ये सांगितली आहे, ज्याचं पालन केल्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या दिशेने झोपल्यास किंवा चुकीच्या दिशेने तोंड करून अन्न खाल्ल्यास खूप नुकसान होतं. त्यामुळे वास्तुशास्त्रात कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खावे आणि कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खाऊ नये असं सुद्धा सांगितलं आहे. चला त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वेकडे तोंड करून अन्न खाल्ल्यास तुमचे सर्व रोग दूर होतात. ही देवतांची दिशा आहे, त्यामुळे या बाजूला तोंड करून अन्न खाल्ल्याने आयुष्य वाढतं आणि रोग तुमच्यापासून दूर राहतात असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार नोकरी करणाऱ्या लोकांनी पश्चिमेकडे तोंड करून अन्न खावे. घरातील कोणताही सदस्य आजारी असल्यास त्याने पश्चिमेकडे तोंड करून अन्न खावे, त्यामुळे आरोग्य सुधारते. तसंच उत्तर दिशेला तोंड करून अन्न खाल्ल्यास घरात धनाचा वर्षाव होतो. घरातील प्रमुखाने नेहमी उत्तरेकडे तोंड करून अन्न खावे. आता वळूया दक्षिण दिशेकडे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे तोंड करून अन्न कधीही खाऊ नये, त्यामुळे गरिबी येते आणि पैशाची हानी होते. ही दिशा पितरांची दिशा असते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या बाजूला तोंड करून अन्न खाऊ नका आणि या बाजूला तोंड करून अन्न शिजवू देखील नका. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जेवण करताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, त्या याप्रमाणे. वास्तुशास्त्रानुसार जेवणाचे टेबल दक्षिण किंवा पश्चिम भिंतीकडे ठेवा. अंथरुणावर बसून कधीही जेवू नका. जर घरात पाहुणे आले असतील तर त्यांना दक्षिण किंवा पश्चिमेला बसवून खाऊ घाला आणि स्वतःचं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवा. मग मंडळी, तुम्ही कोणत्या दिशेला बसून जेवता हे एकदा तपासून बघा. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान.
ताटावरनं उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुलं किंवा कुणीतरी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाने शब्द वाढत जातो, भांडणं होतात आणि मग कुणीतरी रागाने जेवणाच्या ताटावरनं उठून जाते. हे घरोघरी दिसणारे चित्र. खरं तर जेवणाचा अपमान हा अन्नपूर्णेचा अपमान असतो. त्यामुळे असं केल्याने घराण्याला उतरती कळा लागते. म्हणून अन्न ग्रहण करताना काही गोष्टींची काळजी नक्की घ्यावी. जसं की घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असतील तर त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या, काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती किंवा त्याला तसं करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. एखाद्याच्या तोंडचा घास काढून घेणे हे देखील शापाला आमंत्रण देते. एकमेकांमध्ये असलेले वादविवाद, मतभेद या विषयांवर आपण नंतर देखील बोलू शकतो, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसंच कोणाला सल्लाही देऊ नये. घर असो किंवा हॉटेल, कार्यक्रम असो किंवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो. रागारागाने कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो. वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. मंडळी, स्वयंपाक करणाऱ्या, वाढणाऱ्या व्यक्तींचे चांगले वाईट विचार हे देखील अन्नावर परिणाम करतात. त्यामुळे अन्न शिजवताना किंवा ते वाढताना मन शांत ठेवावे, प्रसन्न ठेवावे. शेवटी मनुष्य प्राणी राबतो तो पोटासाठी, पण तेच अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा काय उपयोग? आपली भारतीय संस्कृती सांगते अतिथी देवो भव. अनंतफंदी देखील म्हणतात, आल्या अतिथी मुठवर द्याया, मागे पुढती पाहू नको. मंडळी, फक्त अतिथींनाच नाही तर पशुपक्ष्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जित अवस्था येते. आणि मग ज्यावेळी आपल्यावर संकट येतं त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करतो असे म्हणतात. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात, वास्तूही शांत राहते, स्वतःची आध्यात्मिक प्रगती होते. घरात अन्नधान्य भरलेलं राहावं यासाठी अन्नपूर्णा स्तोत्राचा पाठ नक्की करावा. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की आपल्या जेवणाच्या सवयी आपल्या ग्रहांवर सुद्धा परिणाम करतात. ज्योतिषशास्त्रानुसार बिछाना अर्थात बेड किंवा पलंग हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो. आणि जेव्हा आपण बेडवर बसून जेवतो किंवा काहीतरी खातो तेव्हा शुक्र ग्रह आपला खराब होतो. अर्थात शुक्र ग्रहाचे विपरीत फळं आपल्याला मिळतात.
शुक्र ग्रह आपल्याला धन देतो, वैभव देतो. आपल्या संसारामध्ये आर्थिक सुबत्ता येण्यासाठी शुक्र ग्रह महत्त्वाचा असतो. आपला शुक्र जेवढा बळकट असेल तेवढी माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर राहते. आपल्याला कधीही काहीही कमी पडत नाही. पण आपली एक चुकीची कृती, बेडवर बसून खाणं किंवा जेवणं, यामुळे शुक्रग्रहाची प्रतिकूल फळं आपल्याला मिळायला लागतात. शुक्रग्रह खराब होतो, कमजोर होतो आणि मग आपल्याला आर्थिक विवंचना सतावू लागतात. मग तुम्ही खूप प्रयत्न करता, पैसाही घरात येतो, पण तो टिकत नाही असा अनुभव तुम्हाला येईल. कितीही चांगलं पैशांचं नियोजन केलं तरी सुद्धा ते गडबडतं आणि ऐनवेळी काहीतरी अचानक वेगळेच खर्च समोर येतात. असा अनुभव तुम्हाला कधी आलाय का? हे कारण तुम्ही बिछाण्यावर बसून जेवत असाल किंवा काहीतरी खात असाल हे सुद्धा असू शकतं. ते आजच बंद करा. आता हे झालं ज्योतिषशास्त्रानुसार, पण वास्तुशास्त्रानुसार सुद्धा बिछाण्यावर बसून जेवण करणं चुकीचं मानलं जातं. हा अन्नाचा अपमान मानला जातो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा नाराज होते असंही म्हटलं जातं. वैज्ञानिक कारण पाहायला गेलं तर गादी ही रुईपासून बनलेली असते, अर्थात कापसापासून, आणि ती आपल्या शरीरातल्या ऊर्जेला बाहेर पडू देत नाही. खाली बसून जेव्हा आपण जेवतो तेव्हा आपल्या शरीरातल्या ऊर्जेचा व्यवस्थित वापर शरीर करतं आणि त्यामुळे अन्न पचायला मदत होते. आपलं पाचन तंत्र चांगलं राहतं. ऊर्जा एका विशिष्ट पद्धतीने वाहते आणि त्यामुळे केलेलं अन्नग्रहण हे आपल्या शरीराला जास्तीत जास्त बळकटी देऊन जातं. थोडक्यात काय तर जर तुम्ही बेडवर बसून जेवत असाल तर तुम्ही आजारी पडू शकता. नुसतं जेवणच नाही, जर तुम्ही काही खात असाल तरी सुद्धा ही शक्यता वाढते. आजारपण येणं, सतत पोट खराब असणं किंवा इतर कुठल्या छोट्या छोट्या समस्या निर्माण होणं हा अनुभव तुम्हाला येईल. आणि म्हणूनच तर मग आपण म्हणतो की पूर्वीची लोकं आत्ताच्या लोकांपेक्षा जास्त बलशाली आणि आरोग्यदायी होती, कारण त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी या आरोग्यदायक होत्या. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराला गुरुग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि प्राचीन काळामध्ये राजा महाराजांचं स्वयंपाकघर सुद्धा त्या गोष्टीचा विचार करूनच बनवलं जायचं. म्हणूनच कमीत कमी आपण इतकं तरी पाळू शकतो की स्वयंपाकघर कधीही शौचालयासमोर नसावं किंवा स्वयंपाकाचा दरवाजा आणि बाथरूमचा दरवाजा एकदम समोरासमोर येणार नाही. त्याचबरोबर जेवण कुठल्या दिशेला तोंड करून करावं, अन्नग्रहण करताना वास्तुशास्त्राने हा नियम सुद्धा सांगितलेला आहे. पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून अन्नग्रहण करणं उत्तम मानलं जातं. पुराणांमध्ये सुद्धा पूर्व आणि उत्तर दिशा सर्वोत्तम सांगितली आहे.
या दिशेला मुख्य करून जेवण केल्यास आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं, तसंच आपल्यावर देवदेवतांचा आशीर्वादही कायम राहतो आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते. पश्चिम आणि दक्षिण या दिशेला तोंड करून अन्नग्रहण करत असाल तर तुमची पचनशक्ती कमकुवत होऊ शकते, तुम्हाला पोटाचे विकारही जडू शकतात. तुम्ही जेवायला बसतानाची तुमची दिशा नक्कीच बदलू शकता. त्याचबरोबर हात पाय धुवून जेवायला बसणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे, हे तर आपल्याला आता कोविड काळामध्ये कळलंच असेल. ओले पाय घेऊन जेवायला बसणं सुद्धा चांगलं मानलं जातं. टेबल खुर्चीवर बसून पाय हलवत जेवण करू नये. या गोष्टी शास्त्रसंमत तर नाहीच, पण वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा योग्य नाहीत. जेवताना थोडी सावधगिरी बाळगा आणि आरोग्यदायी तसंच चांगल्या प्रकारचं जीवन जगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.